मला हा निर्णय घ्यायचा नव्हता, पण दुसरा पर्याय नव्हता. रशिया दुसऱ्या क्रमांकावर आहे, चीन खूप मागे आहे, पण पुढच्या पाच वर्षात तो सुद्धा बरोबरीला येईल. इतर देश अण्वस्त्र चाचण्या घेत असल्यानं मी आमच्या संरक्षण विभागाला अण्वस्त्रांच्या चाचण्या पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिलेत आणि ही प्रक्रिया तात्काळ सुरू होईल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवर ही पोस्ट केली आणि जगभरात एकच खळबळ उडाली. अण्वस्त्रांची चाचणी न करण्याचं अमेरिकेचं धोरण ट्रम्प यांनी या एका पोस्टद्वारे क्षणात धुडकावलं. ट्रम्प यांच्या या पावित्र्यामुळं जगात पुन्हा एकदा अणुशक्तीची जीवघेणी स्पर्धा सुरू होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. त्यातही अमेरिका, रशिया आणि चीन या तीन महासत्तांच्या आण्विक कार्यक्रमांच्या धास्तीनं साऱ्या जगाची धडधड वाढली आहे. या देशांप्रमाणेच भारत, ब्रिटन, फ्रान्स, पाकिस्तान आणि उत्तर कोरियासारखे अन्य देशही अण्वस्त्र सज्ज आहेत. इस्रायल आणि इराणनेही गुप्तपणे अण्वस्त्रे तयार केल्याचं सांगितलं जातं. भारताने अणुशक्तीचा उपयोग शांततेसाठी करण्याचं धोरण स्वीकारलं असलं तरी अन्य देशांची अशी खात्री देता येत नाही. अमेरिका, चीनप्रमाणे पाकिस्तान आणि उत्तर कोरियासारखे देश अण्वस्त्रांच्या आडून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्यानं जगभरात भूसामरिक अस्थैर्य निर्माण झाले. पण ज्यामुळे ही स्थिती ओढावली आहे आणि भविष्यात मोठा अनर्थ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, त्या अण्वस्त्रांची स्पर्धा जगात कशी सुरू झाली? अमेरिका, रशिया आणि चीनकडे नक्की किती अण्वस्त्र आहेत आणि जगात पुन्हा अणुस्पर्धा सुरू झाली तर तिचे काय परिणाम होतील हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प एकीकडे जगभरातील देशांवर टॅरिफ बॉम्बचा वर्षाव करत असताना काही देश मात्र त्याला भीक न घालता आपलाच अजेंडा पुढे रेटतायत. रशिया, चीन, ब्राझील, कॅनडा, फ्रान्स, जर्मनी, उत्तर कोरिया असे अनेक देश अमेरिकेच्या दादागिरीला जुमानत नसल्याचं दिसतंय. त्यामुळेच थोडं मवाळ झाल्याचं दाखवत ट्रम्प सध्या चीन, ब्राझील, उत्तर कोरिया अशा देशांच्या प्रमुखांच्या गाठीभेटी घेताना दिसतायत. दोन अडीच महिन्यांपूर्वी अलास्कामध्ये रशियाचे अध्यक्ष पुतीन यांचीही ट्रम्प यांनी भेट घेतली. पण रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाविषयी त्यातून काहीही तोडगा निघाला नाही. आता नोव्हेंबरमध्ये बुडापेस्ट इथं होणारी या दोन राष्ट्रप्रमुखांची बैठकही रद्द झाली आहे. अमेरिकेने आपल्यावरचे कठोर प्रतिबंध हटवावे आणि युक्रेनच्या आपल्या ताब्यात असलेल्या भूभागाला मान्यता द्यावी अशा अटी रशियाने घातल्यामुळे ट्रम्प यांनी संतापून ही बैठकच रद्द केल्याचं सांगितलं जातंय. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून रशियाने पुन्हा एकदा अमेरिकेचा दबाव झुगारायला सुरुवात केली. रशियाने अलीकडेच केलेल्या अणुक्षेपणास्त्राच्या चाचण्या हे यांचं ठळक उदाहरण. रशियाच्या या चाचण्यांमुळे संतापलेल्या ट्रम्प यांनी पेंटागॉनला अर्थात अमेरिकेच्या संरक्षण विभागाला अण्वस्त्र चाचण्या तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले. ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवरच्या आपल्या पोस्टमध्ये म्हटलं की अण्वस्त्रांच्या बाबतीत अमेरिका क्रमांक एकवर आहे, रशिया दुसऱ्या आणि चीन तिसऱ्या क्रमांकावर आहे, पण पुढच्या पाच वर्षात ते आपल्या बरोबरीला येऊ शकतात. विशेष म्हणजे आपण पेंटागॉनला असे आदेश दिल्याची ही पोस्ट ट्रम्प यांनी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासोबत होणाऱ्या भेटीच्या अगदी आधीच केली. खरं तर अमेरिकेने शेवटची अण्वस्त्र चाचणी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये केली होती. तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज एच डब्ल्यू बुश यांनी शीतयुद्ध संपल्यानंतर या चाचण्यांवर बंदी घातली होती.
पुढे एकोणीसशे शहाण्णवमध्ये झालेल्या सी टी बी टी म्हणजेच व्यापक अणुचाचणी बंदी कराराअंतर्गत भूमिगत अणुचाचण्यांवर बंदी घालण्यात आली. वास्तविक चीन आणि अमेरिका या दोन्ही देशांनी या करारावर स्वाक्षरी केली असली तरी अद्याप त्याला औपचारिक मान्यता दिलेली नाही. आता ट्रम्प यांच्या आदेशामुळे तर अमेरिकेचे अण्वस्त्र विषयक धोरण आणि हा करारही पणाला लागलाय. ट्रम्प यांनी हे आदेश दिल्यानंतर जगातली अणुशक्ती असलेल्या अमेरिका, रशिया आणि चीन या महत्त्वाच्या देशावर पुन्हा एकदा जगाचं लक्ष केंद्रित झालंय. कारण जगातील एकूण अण्वस्त्रांपैकी नव्वद टक्के अण्वस्त्रे फक्त रशिया आणि अमेरिका या दोन देशांकडे आहेत. त्यामुळे ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे अमेरिका पुन्हा शीतयुद्धाच्या दिशेनं जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तज्ज्ञांच्या मते अमेरिकेच्या या निर्णयामुळे रशिया आणि चीनकडून प्रत्युत्तरादाखल अशाच घोषणा होतील आणि नवी शस्त्र स्पर्धा सुरू होईल. अशा चाचण्यांमुळे रेडिओ ॲक्टिव्ह संसर्ग, भूमिगत गळती आणि जलस्रोतांमध्ये किरणोत्सर्ग होऊ शकतो. त्यातून संपूर्ण जगालाच धोका निर्माण होण्याची भीती आहे. अण्वस्त्र चाचण्यांचे हे गंभीर परिणाम जाणून घेताना जगात त्यांची स्पर्धा कशी सुरू झाली तेही पाहणं महत्त्वाचं ठरतं. अमेरिकेने एकोणीसशे पंचेचाळीसच्या जुलैमध्ये न्यू मेक्सिको इथं वीस किलोटनाच्या अणुबॉम्बची चाचणी केली आणि जगात अणुयुगाची सुरुवात झाली. त्यानंतर एका महिन्याने दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवर दोन अणुबॉम्ब टाकले. या घटनेच्या चार वर्षानंतरच सोव्हिएत युनियनने फर्स्ट लाइटनिंग ही पहिली अण्वस्त्र चाचणी करून पाश्चिमात्य जगाला हादरवलं. पुढील काही दशकात ब्रिटनने पंचेचाळीस, फ्रान्सने दोनशे दहा आणि चीननेही पंचेचाळीस अण्वस्त्र चाचण्या केल्या. एकोणीसशे शहाण्णवमध्ये सी टी बी टी कराराद्वारे लष्करी आणि नागरी अशा दोन्ही प्रकारच्या अण्वस्त्र चाचण्यांवर बंदी घालण्यात आली. या करारानंतर जगात केवळ दहा चाचण्या झाल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारत आणि पाकिस्तानने प्रत्येकी दोन, उत्तर कोरियाने दोन हजार सहा, दोन हजार नऊ, दोन हजार तेरा, दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरामध्ये अशा प्रकारच्या चाचण्या केल्या. त्यानंतर जगात अण्वस्त्र चाचण्या झाल्या नाहीत. अमेरिकेने केलेल्या शेवटच्या अण्वस्त्र चाचणीला आता तेहतीस वर्षांहून जास्त काळ लोटलाय. पण असं असलं तरी ट्रम्प यांच्या या ताज्या निर्णयामुळे अमेरिका, रशिया आणि चीन या तीन महासत्तांच्या अण्वस्त्र क्षमतेकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं गेलंय. या प्रत्येक देशाकडं किती अण्वस्त्र आहेत याची जगाला जशी उत्सुकता आहे तशी धास्ती. अण्वस्त्रांच्या या संख्येबाबत वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जातात. अमेरिकेकडे सर्वाधिक अण्वस्त्रे असल्याचा दावा ट्रम्प यांनी त्यांच्या पोस्टमध्ये केलाय, पण आंतरराष्ट्रीय आकडेवारी पाहिली तर तो खोटा असल्याचंच दिसून येतं. मग अमेरिका, रशिया आणि चीन यांच्याकडे नेमकी किती अण्वस्त्रे आहेत? तर आर्म्स कंट्रोल असोसिएशनच्या जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार जगातील नऊ अण्वस्त्रधारी देशांकडे एकूण बारा हजार चारशे अण्वस्त्रे असून त्यापैकी सुमारे नव्वद टक्के अण्वस्त्रे अमेरिका आणि रशियाकडे आहेत. रशियाकडे एकूण पाच हजार पाचशे ऐंशी अण्वस्त्रे आहेत, त्यापैकी बाराशे सेवानिवृत्त अर्थात कालबाह्य झालेत.
ती नष्ट करण्याच्या प्रक्रियेत आहेत. सध्या रशियाच्या शस्त्रसाठ्यात चार हजार तीनशे ऐंशी अण्वस्त्रे आहेत आणि त्यापैकी एक हजार पाचशे एकोणपन्नास अण्वस्त्रे सक्रिय आहेत. ट्रम्प काहीही सांगत असले तरी या आकडेवारीनुसार अमेरिकेकडे पाच हजार दोनशे पंचवीस अण्वस्त्र आहेत. त्यापैकी एक हजार चारशे सत्याहत्तर निवृत्त झाले असून सक्रिय शस्त्रसाठ्यात तीन हजार सातशे अठ्ठेचाळीस अण्वस्त्र आहेत. या दोन्ही देशांच्या तुलनेत चीनकडे मात्र केवळ सहाशे अण्वस्त्र आहेत आणि ती सर्वच्या सर्व सध्या शस्त्रसाठ्यात उपलब्ध आहेत. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या अहवालानुसार रशियाकडे चार हजार तीनशे नऊ तर अमेरिकेकडे तीन हजार सातशे सक्रिय अण्वस्त्र आहेत. चीनकडील अण्वस्त्रांची संख्या सहाशे इतकीच असली तरी ती वाढतच जाते. आता अमेरिका आणि रशिया यांच्यातल्या या अण्वस्त्र स्पर्धेतून पुन्हा शीतयुद्धाची स्थिती निर्माण होण्याची जगाला भीती आहे. अमेरिका आणि पाश्चात्य देशांच्या अण्वस्त्र निर्बंधांना रशियाने आजवर कधीच जुमानलं नाही. सी टी बी टीवर स्वाक्षरी केलेल्या रशियानं दोन हजार तेवीसमध्ये त्यातून माघार घेतली आणि पुन्हा अण्वस्त्रांच्या चाचण्या सुरू केल्या. अलीकडेच एकवीस ऑक्टोबरला रशियाने बुरेव्हेस्टनिक या क्रूज मिसाईलची आणि त्यानंतर पोसायडन नावाच्या अण्वस्त्रवाहक सागरी ड्रोनची चाचणी घेतली. पोसायडन हे शत्रूच्या समुद्र किनाऱ्यावर रेडिओ ॲक्टिव्ह सुनामी निर्माण करू शकते. त्याशिवाय Sarmat I C B M, Avangard hypersonic glider, Kinzhal क्षेपणास्त्र आणि स्कायफॉल क्रूज मिसाईल्स रशियाच्या भात्यात आहेत. अमेरिकेकडे न्यूक्लिअर ट्रायड आहे. ही प्रणाली जमिनीवरून, समुद्रातून आणि आकाशातून अशा तिन्ही मार्गाने अण्वस्त्रांचा वापर करू शकते. त्यामध्ये L G M thirty G, Minuteman three I C B M हे क्षेपणास्त्र सहा हजार मैलांपेक्षा जास्त अंतरावर लक्ष्यभेद करू शकतं. Ohio class S S B N S या प्रत्येकी वीस क्षेपणास्त्रे वाहून नेऊ शकणाऱ्या अत्यंत गुप्त पाणबुड्याही आहेत. त्याशिवाय लांब पल्ल्याच्या अण्वस्त्र आणि पारंपरिक अशा दोन्ही हल्ल्यांसाठी सक्षम असलेल्या बी फिफ्टी टू आणि बी टू स्पिरिट बॉम्बर्सचाही अमेरिकेच्या शस्त्रसाठ्यात समावेश आहे. दुसरीकडे चीनही आपली अण्वस्त्र क्षमता वेगाने वाढवतोय. पेंटागॉनच्या अंदाजानुसार दोन हजार तीस पर्यंत चीनकडे एक हजारांपेक्षा जास्त अण्वस्त्रे असतील. चीनची डी एफ सिक्स्टीन आणि डी एफ फाय सी ही land based I C B M क्षेपणास्त्र अण्वस्त्र सक्षम आहेत. त्याशिवाय समुद्रातून सोडता येणारे जिओलांग थ्री क्षेपणास्त्र आणि जिंग लाई वन ही विमानवाहू आण्विक प्रणालीही सध्या चीनकडे आहे. रशियाच्या अण्वस्त्र चाचण्यांनंतर अमेरिकेनेही अशा चाचण्या सुरू केल्यास जगात भीती आणि असुरक्षितता निर्माण होईल असं या क्षेत्रातील तज्ज्ञांना वाटतंय. अण्वस्त्र चाचण्या पुन्हा सुरू करणं म्हणजे आपलं सामर्थ्य नव्हे तर आपण असुरक्षित असल्याचं दाखवून देण्यासारखं आहे, अशा शब्दात द अटलांटिकने ट्रम्प यांच्या या निर्णयामागे भीती हेच कारण असल्याचं अधोरेखित केलंय. कोणत्याही अमेरिकन अध्यक्षाने रशियाच्या दबावाखाली येऊन अण्वस्त्रांबाबत आताताई निर्णय घेऊ नये असं मतही काही जाणकार व्यक्त करतायत.
पण युक्रेनसोबतचं युद्ध थांबवण्याऐवजी रशिया आणखी शस्त्रसज्ज होत असल्यानं ट्रम्प धास्तावलेत. विशेष म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर हल्ला केला. हे युद्ध निर्णायक स्थितीत आलं असताना पाकिस्तानने गुडघे टेकले आणि शस्त्रसंधी केली. पण आपणच या दोन अण्वस्त्रधारी देशातलं युद्ध थांबवल्याच्या पोकळ दावा वारंवार करणारे ट्रम्प स्वतः मात्र रशियाच्या चाचण्यांनंतर भेदरले असल्याचं दिसतंय. वास्तविक हे युद्ध थांबवताना आपण यापुढे कोणत्याही देशाचं न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही असं भारतानं ठणकावून सांगितलं. त्यामुळे पाकिस्तानकडे अण्वस्त्रे असली आणि त्याला अमेरिका, चीनची छुपी मदत मिळत असली तरी भारताला अण्वस्त्रांची धमकी देताना कोणत्याही देशाला दहा वेळा विचार करावा लागेल इतके सामर्थ्य भारताकडे नक्कीच आहे. खरा प्रश्न आहे तो रशिया अमेरिकेच्या चाचण्या प्रतिचाचण्यांमुळे जगात आणि विशेषतः आशिया खंडात निर्माण होणाऱ्या अशांततेचा. ट्रम्प यांनी पेंटागॉनला दिलेल्या अण्वस्त्र चाचण्यांच्या आदेशामुळे जगात काय स्थिती निर्माण होईल, त्याचा आशिया आणि भारतीय उपखंडावर काय परिणाम होईल, या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.